नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत उपवासाचे बटाटे वडे. आता आपल्याला तोच तोच साबुदाणा खिचडी, भगर आमटी, भगरीची खिचडी खाऊन कंटाळा येतो. मग त्यासाठी आपण काहीतरी असं नवीन करून खाल्लं की आपल्यालासुद्धा उपवास हा चांगला पोटभरीचा होतो आणि आपल्याला पण खायला चांगले वाटते. तर चला बघू आपण हे कसे करायचे. त्या ठिकाणी मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते कुकरमध्ये एका बाऊलमध्ये ठेवून उकडून घेणार आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त कुकरला खाली पाणी टाकायचं, बाऊलमध्ये पाणी टाकायचं नाही. आणि आता आपण गॅसवर ठेवू आणि 3-4 शिट्ट्या काढून घेऊया, जेणे बटाटे आपले उकडले जातील. तर बघा आता बटाटे धुवून मी बाऊलमध्ये ठेवलेले आहेत आणि आता आपण त्याच्या शिट्ट्या करून बटाटे उकडून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आपण आता बटाटेच्या शिट्ट्या होईपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. आणि आता या ठिकाणी मी घेतलेली आहे भगर घेतलेली आहे. आता एक वाटीभर भगर घेतलेली आहे, ती आता स्वच्छ धुवून मी भाजून घेतलेली आहे. बघा आता ही भगर मी स्वच्छ धुवून भाजून घेतलेली आहे. आणि आता ही भगरीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता या भगरीचं पीठ तयार करून घेऊया आपण. आता भगरीचं पीठ तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा भरून साबुदाणा पीठ टाकलेलं आहे. अगदी छोटा चमचा साबुदाण्याचं पीठ टाकायचं, कारण साबुदाणा हा चिकट असतो, त्याच्यामुळं वड्या जास्त टाकलं तर त्याचे वडे व्यवस्थित होणार नाहीत. तर बघा आता या ठिकाणी मी एक चमचाभर साबुदाणा पीठ यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर चला आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि या भिजवायच्या अगोदर त्यामध्ये मी एक चमचाभर लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून घेणार आहे. यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही, कारण आपल्याला उपवासाची आहे, त्यामुळे त्यामध्ये फक्त एक चमचा मिरची आणि मीठ टाकलेलं, मिरची पावडर आणि मीठ टाकलं. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करूनसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता हे आपलं बॅटर भिजून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. तर बघा अशा आपण जे बटाटे वडे करतो, जसं बॅटर भिजवायचे तसंच त्या पद्धतीनेच हे उपवासाचं बॅटर पण आपण बनवून घेतलेलं आहे. आणि आता बटाटे पण आपले उकडले असतील आता आपण. तर बघा आता त्यामध्ये आपल्याला आता हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहेत मी. आता ह्याचे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरवर आणि आपल्याला आता हे बटाट्याची भाजीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल तर कोथिंबीर नाही टाकली तरीही चालते. तर चला आता आपण आता हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. आता यामध्ये मी मिरची, कोथिंबीर आणि 2 चमचे जिरे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, 1 चमचा भरून. आता आपल्याला याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता आपले बटाटे पण उकडून झाले आहे, मी ते सोलून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला फक्त असे बारीक कुस्करून घ्यायचे आहेत, ते आपल्याला किसणीने किसायचे नाहीत. आता हे बारीक आपण कुस्करून घेऊया. तर चला आता हे मी स्मॅशरनीच ते स्मॅश करून घेत आहे बटाटे. तर बघा आता हे बटाटे आपण व्यवस्थित असे बारीक करून घेत आहोत. आता हे जर किसणीने किसले तर ते बटाटे चिकट होतात, त्याच्यामुळे किसणी वापरायची नाहीत. आणि तुमच्याकडं हा स्मॅशर नसेल तर हाताने बारीक केले तरीही चालतील. तर बघा आता मी या ठिकाणी अर्धी पळी शेंगादाणा तेल टाकलेलं आहे. तुम्ही तूप आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा ही भाजी करू शकता. आणि त्यामध्ये जिरे टाकले आहे आणि आपण जो ठेचा केलेला आहे तो ठेचा त्यामध्ये मी परतून घेत आहे. आणि आता यामध्ये आपल्याला ते बटाटे टाकून घ्यायचे आहेत. आणि आता मीठ टाकू आणि व्यवस्थित पुन्हा एकदा आपण ते हलवून घेऊया. आता ही आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. आता याचे मी बारीक बारीक असे वडे तयार करून घेतले आणि त्याच्याबरोबर खायला 2 मिरच्या पण आपण तळून घेणार आहोत. तर बघा असे तुम्हाला छोटे मोठे जसे आकार लागतील तसे तुम्ही याचे वडे बनवू शकता. अगदी सुंदर टेस्टला लागतात हे उपवासाचे बटाटे वडे. तर बघा आता हे आपण त्याचे वडे बनवून घेतलेले आहे आणि त्याबरोबर 2 मिरच्या अशा मध्यभागी चिरून घेतलेल्या आहेत, कारण मिरच्या चिरल्या नाही तर ते उडण्याची शक्यता असते. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी शेंगादाणा तेल टाकलेलं आहे. तुमच्याकडे तूप आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा ते तळू शकता. आता यामध्ये मी शेंगादाणा तेलामध्ये आता हे वडे मी त्या बॅटरमध्ये डीप करून हे वडे आपण त्यामध्ये तेलामध्ये सोडायचे आहेत. तर बघा आता हे सर्व वडे मी तळून घेते. आता हे सर्व वडे मी त्यामध्ये टाकलेले आहेत आणि अगदी अल्लाद तेल त्याच्यावर फक्त त्याच्यावर थोडं थोडं तेल टाकायचं आणि ते तळून घ्यायचे. तर बघा आपले हे उपवासाचे बटाटे वडे तयार झाले आहे आणि त्याबरोबर तळलेली हिरवी मिरची. अगदी उपवासाला छान अशी टेस्ट या बटाटे वड्यामुळे येते. तर तुम्ही नक्की करून बघा हे उपवासाचे बटाटे वडे, आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचे बटाटे वडे.